या ठिकाणी हेलिकॉप्टरद्वारे या ठिकाणी आता पुष्पवृष्टी होते आणि हा क्षण आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघत आहोत. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी पुष्पवृष्टी सुरू आहे आणि या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी पुष्पवृष्टी होत आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी. छत्रपती संभाजी महाराज.
हेलिकॉप्टरची पुष्पवृष्टी होत असताना आपण सर्वांनी पुष्पवृष्टी करायची.
हेलिकॉप्टरमधून
सर्व शंभू भक्तांनी, बंधू भगिनींनी हेलिकॉप्टरची पुष्पवृष्टी झाली की आपण करायची याची सर्वांनी नोंद घ्यायची.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती पुष्पवृष्टी होत आहे आणि या क्षणाची लाईव्ह दृश्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहोत. जाऊ दे होते पुढे, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या.
छत्रपती धर्मवीर संभाजी राजांची 335वी पुण्यतिथी साजरी होत असताना आलेल्या सर्व शंभू भक्तांचे ग्रामपंचायत वढू बुद्रुक आणि ग्रामस्थ वढू बुद्रुक आणि वीर बापूजी शिवणे स्मारक आणि स्मृती समिती यांच्या वतीनं सर्वांचं आपलं हार्दिक स्वागत करतो.
होताही जाऊ द्या पुढे, पुढे पुढे जाऊ द्या, जाऊ दे होताही
सर्व शंभू भक्तांना विनंती करतो की आपण धर्मपंढरी या मंडपामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचे आणि या ठिकाणी पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायची.
ताई जाऊ द्या. एक मिनिट, एक मिनिट.
सर्व शंभू भक्तांना विनंती आहे की आपण मंडपामध्ये येऊन बसायचे, मांडवामध्ये येऊन बसायचे. धर्मसभेला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होते. सर्व शंभू भक्त जे समाधीपाशी आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण मंडपामध्ये येऊन बसायचे.
हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या ठिकाणी पुष्पवृष्टी सुरू आहे.
व्यासपीठावर जे शंभू भक्त आहेत या ठिकाणी जे मान्यवर मंडळी आलेली आहेत त्यांना पुढे बसण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे.
सर्व शंभू भक्तांना, बंधू भगिनींना विनंती करतो की आपण या धर्मभंडारी मंडपामध्ये या ठिकाणी स्थान आपण करायचं. पुढील कार्यक्रम चालू करायचा. सर्व शंभू भक्त बंधू आणि भगिनी विनंती करतो की आपण या धर्मभंडारी मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचंय.
हेलिकॉप्टरच्या माध्यमातून श्री क्षेत्र तुळापूर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी होत आहे आणि आपण या घडीची ही लाईव्ह दृश्य या ठिकाणी बघतो आहोत.
एक धर्मपर मिट्टी वाला केल शिवा का छावा का महापराक्रमी महाप्रतापी परमप्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.
छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आज या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे आणि या क्षणाची आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहोत.
हा तीर्थक्षेत्र वढू बुद्रुक कर्मवीर संभाजी महाराजांचे 325वी पुण्यतिथी साजरी करत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून
छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान स्थळ, समाधी स्थळ श्री क्षेत्र वढू बुद्रुक या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची ही समाधी आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांना हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आज या ठिकाणी पुष्पवृष्टी करून अभिवादन करण्यात आलं आहे.
अनेक शंभू भक्त, शिवभक्त,
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा.
ग्रामस्थांच्या वतीनं, संस्कृती समितीच्या वतीनं, युवा मंचाच्या वतीनं, वीर बापू शिवरे स्मारक यांच्या वतीनं
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वढू बुद्रुकच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान स्थळावरती या ठिकाणी बघतो आहोत. सहकार्य करा, सहकार्य करा. थांबा थांबा दादा,
शंभू भक्तांना विनंती आहे की आपण पवित्र अशा या धर्म मंडपामध्ये बसायचंय.
लाईव्ह चालू हॅलो
हेलिकॉप्टर अजून 10 मिनिटं लागतील.
लाईव्ह चालू दादा.
सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी धर्ममंडपात येऊन बसायचंय.